आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सांगली जिल्ह्यातील वाटेगाव क्रांतिकारकांचे गाव, स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतलेले गाव, समस्त हिंदुत्ववादी संघटनांचे गाव अशी ओळख. समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने क्रांतीनगरी श्री क्षेत्र वाटेगावमध्ये सर्व ग्रामस्थ, श्री शिवशंभू भक्त व श्री हरिभक्त वारकरी व धारकरी तसेच सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी यांच्या साक्षीने सायंकाळी ग्रामदैवत श्री वाटेश्वर मंदिराच्या पाठीमागील सभागृहात श्री ओम शिवशंभू व्याख्याते आदरणीय हबप अनिल महाराज देवळेकर यांचे समाज तथा हिंदू धर्म जागृतीपर जाहीर कीर्तन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या अगोदर वाटेगाव समाज प्रबोधन संगीत भजनी मंडळ यांचा अतिशय सुश्राव्य असा संगीत भजनाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर ईश्वरपूर सनातनच्या आदरणीय सौ योजनाताई यांचे महिलांनी आचरणात आणावयाचे व घरातील लोकांना करावयाचे स्वधर्माचे संस्कार या विविध विषयांवर प्रबोधन केले. तरी यावेळी विशेष करून तरुण वर्ग, महिला वर्ग तसेच सर्व ग्रामस्थ यांनी सदर संगीत भजनाचा व कीर्तनाचा आनंद मनोभावे घेतला व पुढील वर्षी देखील महाराजांना परत मार्गदर्शनासाठी बोलवण्यासाठी निमंत्रण देण्याचे ठरले. यावेळी निलेश मोरे, काकासू लोहार, दिग्विजय नलवडे, सागर काटकर, सागर पाटील, प्रवीण फोंडे, शुभम लांडगे, शीतल शेटे, ऋषिकेश पाटील, सुरेशदादा नलवडे, दिनेश दिवेकर, संजय मुळे, हनुमंत देसाई, सुरेश धुमाळ, अतुल कचरे, गजानन धुमाळ, महादेव जाधव उपस्थित होते.
ही पोरगी गदडी पडत असेल, ही किती गदडी असेल, म्हणजे नक्कीच ही महिन्या दीड महिन्याला एकदा आंघोळ करीत असेल, बरोबर आहे ना? पण असलं ऐकायला तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला गोड गोड बोलणारा महाराज लागतो हे मला चांगलं माहिती. विनोद सांगून पैसे घेऊन जाणारा महाराज तुम्हाला आवडणार हेही मला चांगलं माहिती आहे. हिंदुत्व बोलायला लागलं तर दुसऱ्यांची तोंड खाली जात, हिंदूंच्यात वळवा तो ते लय किडा असतो. ते भाई भाई नावाचा किडा आहे बघा एक, असा सारखा वळवळ वळवळ करतो. आता कुठनं करतो मला विचारू नका. जगाच्या पाठीवर कुणीच नाही सर्व धर्म समभाव मानणारा, एकमेव आहे लाचार हिंदू. कट्टर हिंदू मानत नाही बरं, हा मी मानत नाही सर्व धर्म समभाव, मी फक्त आमचं हिंदुत्व मानतो. विठ्ठला माझ्या संभाजीला 40 दिवस स्नान करून.
सुकृतांची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी.
महादेव पीठे तटे नरत्थं पुंडरीकाय धातु मुनिंद्रे समागत्य तिष्ठन् तमानंदकन्दं परब्रह्मलिंग.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.